तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
दिवाळीनंतर राज्यभरामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीचा फटाका फुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सर्वांचेच लक्ष लागून असलेल्या जिल्हा परिषद गटांच्या आरक्षणाची सोडत तेरा ऑक्टोबरला होणार आहे. दरम्यान त्यापूर्वीच आठ ऑक्टोबरला अनुसूचित जमातीच्या जागांवरील आरक्षणाच्या प्रस्तावास विभागीय मान्यता देण्यात येणार आहे. त्यामुळे तेरा ऑक्टोबरला अनुसूचित जमातीच्या महिला आरक्षणाबाबतचा निर्णय होईल. शिवाय नागरिकांचा मागास प्रवर्ग व नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिलांच्या आरक्षणाची सोडत देखील तेरा ऑक्टोबरला होणार आहे. जिल्हा परिषद गटांसाठीचे आरक्षण जिल्हा पातळीवर जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनात तर पंचायत समिती गणांसाठीचे आरक्षण तेरा ऑक्टोबरलाच तहसीलदारांच्या मार्गदर्शनात होणार आहे. चौदा ऑक्टोबरला जिल्हाधिकारी प्रारूप आरक्षणाची अधिसूचना प्रसिद्ध करतील. सतरा ऑक्टोबरपर्यंत आरक्षणावर हरकती घेता येणार आहेत. एकतीस ऑक्टोबरपर्यंत विभागीय आयुक्त हरकती व सूचनांवर अंतिम निर्णय घेतील. तीन नोव्हेंबरला अंतिम शासन राजपत्रात होईल. त्यामुळे तीन नोव्हेंबरनंतर जिल्हा परिषद निवडणुकांचा बिगुल वाजण्याची शक्यता आहे. M C N news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, बुलढाणा.